आलापल्लीमध्ये आरडीएजंटची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. 18 जानेवारीपासून बेपत्ता असलेल्या एका आरडी एजंटची धारदार शस्त्राने वार करून निर्घृण हत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. राजेंद्र नामदेवराव तंगडपल्लीवार, वय 49 असे मृताचे नाव असून त्यांचा मृतदेह सिरोंचा मार्गावरील नागमाता मंदिराजवळ रक्ताने भरलेल्या अवस्थेत आढळून आले. राजेंद्र तंगडपल्लीवार हे आलापल्ली येथील प्रगती पतसंस्थेत पैसे जमा करण्याचे काम करायचे. हत्या करण्यात आलेल्या घटनास्थळावरून त्यांची दुचाकी, भ्रमणध्वनी आणि बँकेची पैसे जमा करण्याची मशीन गायब आहे. यावरून त्यांचा हा खून लुटमारीच्या उद्देशाने झाला असावा असा संशय पोलिसांना आहे. उपअधीक्षक अजय कोकाटे, पोलीस निरीक्षक हर्षल एकरे यांनी तातडीने घटनास्थळाची पाहणी केली. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांनी ठसेतज्ञ आणि न्यायवैद्यकशास्त्र फॉरेन्सिक पथकाला बोलावून परिसरातील पुरावे जमा करणे सुरू केले आहेत. अज्ञात आरोपींना पकडण्यासाठी पोलिसांनी दोन पथके तयार करून शोधमोहीम सुरू केल्याची माहिती अहेरी पोलिसांनी दिली आहे. Dipak Sunatkar, अहेरी.